रे?
नमस्कार. आज दिनांक अठरा नऊ दोन हजार चोवीस रोजी जुन्नर तालुका व खेड तालुक्याच्या काम वाटप समिती सभेमध्ये ऑनलाईन सभा सहभागी झालेल्या सर्व सुभे व मसस यांचे मी ॲडिशनल सीओ साहेब यांच्या वतीने स्वागत करत आहे. आज आपण प्रथमतः जुन्नर तालुक्यातील सुभे यांचा ड्रॉ करणार आहोत. सुभेचा ड्रॉ दाखवा. जुन्नर तालुक्यात सुभे यांचा प्रतिसाद दाखवा.
जुन्नरचं दाखवतो ना?
जुन्नर सुभे.
वरिष्ठ. हा, किती काम आहेत? तर जुन्नर, हा.
टेस्ट राईट साईड.
झालं. तर आता हे ही कामं जी आमची सुभेची आहेत, किती काम आहेत एकूण?
टोटल किती?
एकशे दोन.
एकशे दोन काम. आणि त्याच्या पुढे त्याचा इंटरेस्टची संख्या दिसते बघा, किती लोकांनी त्याला अप्लाय केलेलं आहे.
म्हणजे आता हे नाईन्टी वगैरे.
हे शंभर, एकशे सात, एकशे एक.
हो.
हो, त्या इतक्या एका कामाला इतक्या जणांनी इंटरेस्ट दाखवलेला आहे.
म्हणून तर हे सगळं ऑनलाईन. आता हे जर फिजिकली ह्यातनं काढायचं म्हणलं ना, हे खूप कठीण होतं सगळं.
एक सॅम्पल हा.
एकशे तीन.
हे एवढ्या लोकांनी एकच काम आहे.
हे सुबे आहे, सुबे.
एकशे तीन लोक.
एका कामाला एकशे तीन लोकांनी इंटरेस्ट दिले.
एका इंटरेस्ट दाखवलाय.
हम्म.
टोटल एकशे दोन कामाला सर नऊ हजार सहाशे बत्तीस काहीतरी.
आपण आता फक्त सुबेच पाहतो.
नाही, मग त्यानंतर.
सुभे सुभे त्यानंतर सुभे.
ओके.
चला काढा. आता ही लॉटरी आहे. Sube lottery successfully completed.
किती काम होते आपली?
एकशे दोन.
एकशे दोन.
एकशे दोन कामांचे नाव आलं बघा.
पुढे
नाव कोणा कोणाला लागले ते.
सक्सेसफुल काय
कोणाला लागलं नाही.
पुढे त्यांचे मोबाईल नंबर आहेत का?
त्यांचे मोबाईल नंबर,
नंबर पण आहे.
हो. आता हे त्यांना
मेसेज गेला.
मेसेज घ्या.
मॅसेज गेले असतील त्या मोबाईल नंबर.
हां,
हो, चला आता आता ह्याची प्रिंटआउट काढून घ्या आणि हे लगेच पुढचे सात दिवसामध्ये प्रक्रिया पूर्ण करा वर्क ऑर्डरची.
हो.
नेक्स्ट.
याच्यामध्ये एखाद्याने विड्रॉ केले तर का तसं नाही का?
विड्रॉ तो म्हणजे काय करतो, मग तो पैसे नाही भरत.
हा.
मग पैसे नाही भरले आपण पुढच्या काम घ्यायला घेतो काम त्याला.
ड्रॉ इथे वेटिंगचा विषय लिस्ट किंवा तसं काय
वेटिंग नाही त्याचं. नाही, नेक्स्ट ड्रॉ घेऊ.
वेटिंगचा विषय. आता ही पण प्रक्रिया आपण काय करणार आहे, ही जी संख्या वाढली आहे ना त्याला आम्ही सीओनच्या मान्यतेनं पाचशे नव्वद रुपये चार्जेस फिक्स केलेले आहेत
हम्म. हा, जे लॉटरीमध्ये भाग घेण्यासाठी.
भाग घेतानाच. एवढ्या दिवस नव्हते ते, पण आता नेक्स्ट इयर पासून ते म्हणजे चोवीस पंचवीसच्या कामापासून ते होणार आहे.
बरोबर. येस.
नेक्स्ट. सोसायटीला त्रेसष्ट कामं आहेत.
एकूण इंटरेस्ट किती आहे?
हे एखाद्या दाखवतो सात आठ हे जास्त संख्या असते.
सहाशे सहा. सहाशे सहा. एकच दाखव सर.
बा बारा
सोळा सोळा.
सोळा आहे, सोळा आहे बघा, अठरा आहे, सोळा आहे.
सोळा अठरा आहे, अठरा.
काम बघा एकच आहे, पिंपळवंडी उपडी
कुठे डावा कालवा
गावा कालवा केस.
डावा कालवा किसन वामन गरते सावळेराम काकडे शेड शेड काकडे शेड रस्ता करणे असं आहे.
किसन वामन घरते वाचून शेड रस्ता करणे.
हे वर्गीकरण झालेल्या ह्या सगळ्या संस्था आहेत, हे आपण कन्फर्म करतो.
हो हो, हे तुमच्याकडनं जे वर तुमच्याकडनं पत्र आल्याशिवाय आम्ही त्याला रजिस्ट्रेशन देत नाही. किती काम आहेत? त्रेसष्ट. आता याचा ड्रॉ आपण काढतो.
त्या लिस्ट आपण तारखेने आहे. आता आज अठरा सप्टेंबर आहे, यापूर्वी झालेल्या ड्रॉच्या सुद्धा लिस्ट आपण बघू शकतो.
अपलोड अपलोड आहे तुमच्याकडे.
हो हो
हे काय ॲप तयार केलं असेल ना?
पोर्टलच तयार केले छोटस.
अच्छा, पोर्टल केलं.
ही लिस्ट किती आले?
एकवीस.
एकवीसच लोकांना काम लागलं.
अच्छा, म्हणजे त्रेसष्ट पैकी एकवीसच.
हा, आता बर
एक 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 एकच लोक, एक एक संस्थाने एक एकच काम दिले.
इंटरेस्ट कमी होते ना आपल्याकडे, संस्था कमी आहे.
म्हणजे पण आता आपली टोटल सिक्स्टी थ्री होते ना?
हो.
मग एक समजा आता हा निमदरी विकासवाडी नाही, सॉरी, फुलस्वामी मजूर सहकारी संस्था ही एकच, बाकीचे चार कामांना इंटरेस्टेड असेल तर ती निघून गेलं,
पाच दहा मिनिटं पाच रिकामं
निघून गेला.
त्यामुळे एकवीसच कामं अलॉट झाली.
एकवीस.
दहा मिनिटं.
पुढच्या वेळी परत आपण ओपन करून परत
ते राहिलेली कामं पुढच्या ड्रॉमध्ये आपण घेणार.
पुन्हा परत ड्रॉला घेणार आपण, परत ड्रॉला घेणार.
तेव्हा आपण परत एक एकच
पण नाही, याच्यामुळे कामं लेट नाही होणार.
आता होतंय थोडंसं, पण काय होतं सुरुवातीच्या टप्प्यामध्ये ना एकदमच तीन कामं जर एका संस्थेला दिली तर बाकीच्या संस्था रिकाम्या राहतात.
हम्म.
म्हणून आपण काय करतो, आता ह्याचा जो ड्रॉ आहे राहिले बेचाळीस कामांचा, लगेच उद्या परवा दिवशी लावणार आपण, लगेच लावणार.
हा,
हो,
त्याला आता वेळ द्यायची काही कारण नाही.
हा लगेच लावू.
आणि हे आपल्याकडचं आणि आमच्याकडचं मिळून त्याची जी जी आर मधली लिमिट आहे तीन कोटीची, ती आता वाढवली
नाही, आमच्याकडचे आमच्याकडचे
नाही. आता मजूरला कसं केलं, एका वर्षामध्ये
एक हो
एक कोटीचं हे केलं ते लिमिट,
हो लिमिट आहे.
हो,
ते आमच्याकडचं आणि तुमच्याकडचं मिळून असतं.
सगळीकडेच
आलं का?
आलं लक्षात. म्हणजे तिकडचं आणि इकडचं.
म्हणजे ते तिकडं म्हणजे तुमच्याकडचं म्हणजे तुमच्या त्या फंड हा ओके,
माझ्या अध्यक्षतेखाली जी समिती आहे त्याच्यात मी काम वाटप करतो
पीडब्ल्यूडीचे इरिगेशन.
पीडब्ल्यूडीचे आणि फॉरेस्टचे असतात, पीडब्ल्यूडी आणि
पीडब्ल्यूडीची मेजर तुम्ही करता.
बरोबर.
फॉरेस्ट हे दोन मेजर आहेत आणि अजून एक तिसरा.
आपले हा आहे. उर्वरित जी मजूर सहकारी संस्थांना जी काही कामं ह्याच्यामध्ये अलॉट झालेली नाही ते लगेच यादी आम्ही उद्या परवा दिवशी परत ड्रॉला घेत आहोत. धन्यवाद.
सत्तावीस.
खेडला एकशे सत्तावीस काम आहे, सांगा ना.
आता आपण खेडच्या खेड तालुक्यातले सुभ्यांचा ड्रॉ करणार आहे. तर टोटल एकशे सत्तावीस काम आहेत, त्याचा आपण ड्रॉ काढू.
एका कामाला एकशे दहा लोक.
एका कामाला एकशे दहा इंटरेस्टेड आहेत.
सत्तावीस.
हम्म.
एकशे सत्तावीसचा ड्रॉ निघालेला आहे. पुढं मजूर सहकारी पंच्याहत्तर
पंच्याहत्तर क्रमांक.
हम्म डबा पंधरा इंटरेस्ट आहे कामाला. पंच्याहत्तर हा काढा.
चौदाच क्रमांक.
सगळे झाले.
नाही, चौदा. आता तुमची एकसष्ट राहिले ना अजून.
हम्म, एकसष्ट चाळीस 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 शून्य एकशे
आता हे एकसष्ट आणि एक- किती? एक्केचाळीस एक्केचाळीस बेचाळीस काहीतरी एकवीस निघाले तिकडं.
हम्म.
तर आता हे कधी करताय? चला, अं, चौदा अं, चौदा कामांना ड्रॉ निघालेला आहे. उर्वरित काम आम्ही लगेच उद्या परवा दिवशी आम्ही ड्रॉ काढत आहोत.